तर पहाटेपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे भांडुपच्या एलबीएस मार्गावर पाणी साचलंय. पाण्याचा उपसा करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून पंप बसवण्यात आलेत, मात्र तरीही पाण्याचा स्तर कमी होताना दिसत नाही. आज सकाळपासून मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतो आणि त्यामुळे अनेक भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
पहाटेपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई असेल किंवा उपनगरांमध्ये असेल की सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण भांडुपचा एलबीएस मार्ग पाहू शकतो. या मार्गावर मोठ्या प्रमाणात आहे ते पाणी साचलेलं आहे. भांडुपचा शांग्रीला कंपाऊंड आहे, हा परिसरामधली ही दृश्य आहेत. त्यामुळे काहीसा जे वाहनं आहेत की एका लेनने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा जो संपूर्ण जर परिसर पाहिला तर संपूर्णपणे जलमय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पंपाच्या साहाय्याने या ठिकाणचं पाणी देखील काढलं जात आहे, परंतु हे जे जे उपाययोजना आहेत त्या देखील कुचकामी पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर सकाळपासूनचा हा पाऊस पडतोय, रेल्वे वाहतुकीवर फारसा जरी परिणाम झालेला नसेल तरी जर हा पाऊस असाच पडत राहिला तर रेल्वे रुळांवर पाणी साचण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे रेल्वे वाहतूक देखील जी आहे ती विस्कळीत होण्याची शक्यता आहे. आपण सध्या ही भांडुपची दृश्य पाहिली, या ठिकाणचं जर आपण परिस्थिती पाहिली तर एलबीएस मार्गावर घाटकोपर पासून ते मुलुंड पर्यंत काही ठिकाणी जे सखल भाग आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतुकीवर त्याचा परिणाम झालेला पाहायला मिळतो. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.